आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
भाजप म्हणजे विषारी साप, त्यांच्याशी ना दोस्ती बरी ना दुश्मनी : बच्चू कडू. लोक भाजपाकडे नेहमी संशयाने पाहतात. भाजपाने खांद्यावर हात टाकला तरी लोक म्हणतात हा मेला. भाजप म्हणजे विषारी सापासारखी पार्टी आहे. भाजपसोबत न दोस्ती न दुश्मनी ठेवलेली बरी. आम्ही तर दुश्मनी करून बसलो, ते कधीही नाग पाठवू शकतात, असं म्हणत माजी मंत्री बच्चू कडू यांनी भाजपवर टीका केली आहे. 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे झालेल्या भीषण अपघातात अजित पवार यांचे अकाली निधन झाले आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. मुंबईहून बारामतीला येत असताना लँडिंगपूर्वी विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला. त्यानंतर झालेल्या स्फोटात पवारांचा मृत्यू झाला आणि या धक्कादायक घटनेमुळे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित केले जात असताना बच्चू कडू यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना भाजपवर टीका केली. कडू यांनी म्हटलेलं आहे की पूर्वी सिव्हिल सर्जनला असलेले औषधी खरेदीचे अधिकार आता मंत्रालयाने स्वतःकडे घेतल्याने भ्रष्टाचाराला वाव मिळत असून कमिशनसाठी औषधे महाग केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारेच आज टेंडरच्या माध्यमातून सर्वाधिक भ्रष्टाचार करत असल्याचं सांगत त्यांनी MREGSचे पैसे आणि दिव्यांगांच्या रखडलेल्या पगारावरून सरकारला धारेवर धरले. ज्या दिव्यांगांना दोन पाय नाही त्यांचे पगार वेळेवर न देणाऱ्यांच्या कानफटात मारण्याची वेळ आता आली आहे, असंही ते म्हणाले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.